मंडळी, दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं राजकीय वादळ उठलं. त्यानंतर शिंदे आणि यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी आरोपांची राळ उठवली. गद्दार म्हणून त्यांच्याबद्दल परसेप्शन क्रिएट केलं. पण तरीही एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि काही लक्षणीय निर्णयांच्या माध्यमातून जनतेला साद घातली. तसंच त्यांच्या आमदारांनीही त्यांच्यावर होणारे आरोप आणि त्यांच्याबद्दलचं गद्दारीचं नरेशन खोडून काढत लोकांमध्ये जाऊन काम करण्यावर भर दिला. परिणामी लोकसभेला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि शिवसेना ठाकरे गट यांनी समोरासमोर तेरा जागा लढवल्या. त्यापैकी सात ठिकाणी शिंदेच्या उमेदवारांनी विजय मिळवला आणि ठाकरेंपेक्षा आपला स्ट्राईक रेट चांगला असल्याचं शिंदेंनी दाखवून दिलं. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा एकनाथ शिंदे यांचे काही शिलेदार विजयी होण्याची चिन्ह वाढली आहेत. त्यामध्ये पंधरा असे विद्यमान आमदार आहेत ज्यांच्या विजयाची खात्री आतापासूनच काही राजकीय विश्लेषक देत आहेत. मग नेमके कोण आहेत ते एकनाथ शिंदे यांचे पंधरा आमदार ज्यांचा या विधानसभा निवडणुकीत विजय होऊ शकतो, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, लिस्टमध्ये सगळ्यात पहिले आहेत ते म्हणजे अर्थात ठाण्याच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि राज्याचे मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे. त्यांनी दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या संजय घाडीगावकर यांचा पराभव केला होता. मंडळी, मुख्यमंत्री व्हायच्या आधीपासूनच एकनाथ शिंदे यांचा ठाण्यात खूप मोठा प्रभाव आहे. तसंच ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ तर त्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तिथली जनता कायम एकनाथ शिंदे या नावाला पसंती देत आली असं दिसून आलंय. लोकसभा निवडणुकीतही ते आपल्याला दिसलं, कारण राजन विचारेंसारख्या ठाकरेंच्या तगड्या उमेदवाराला एकनाथ शिंदेंनी केवळ लोकसंपर्क आणि कामाच्या जीवावर धुळपचाट दिलाय. खरं तर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नंतर ठाणे जिल्ह्यावर शिवसेनेचं एकहाती वर्चस्व राखण्यात एकनाथ शिंदेंना यश आलंय आणि आता मुख्यमंत्री झाल्यापासून तर त्यांच्या धडाधड निर्णय घ्यायच्या क्षमतेमुळं त्यांच्या लोकप्रियतेत खूपच वाढ झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे तिथे एकनाथ शिंदेंना तगडा विरोधकच मिळत नाहीये. परिणामी त्यांचा विजय यंदा पक्का मानला जातोय. अर्थात मागील निवडणुकीत एकनाथ शिंदे तब्बल एकोणनव्वद हजार तीनशे मतांनी विजयी झाले होते. हे लीड ते यावेळीही बरकरार ठेवतील असं म्हटलं जात आहे. नंबर दोन वर आहेत संजय रायमुलकर. शिंदे गटाचे संजय भास्कर रायमुलकर हे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असून त्यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तिन्ही वेळेला मेहकर मतदारसंघात विजयाची हॅट्रिक नोंदवली आहे. संजय रायमुलकर यांनी काँग्रेस व राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अनंत वानखेडे यांचा पराभव केला होता. ते सुद्धा जवळपास पन्नास हजार पेक्षा जास्त मतांच्या फरकाने. त्यांना मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे यंदाही त्यांच्या विरुद्ध कुणी तगडा उमेदवार अजून तरी ऍक्टिव्ह झाला नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांचं विकासाचं आणि बेरजेचं राजकारण. महायुती सरकारच्या काळात आमदार संजय रायमुलकर यांनी मेहकर व लोणार मतदारसंघासाठी विविध योजनांमधून विकास कामांसाठी तब्बल पंचवीसशे कोटींचा निधी मंजूर करून आणला.
असं म्हणतात. त्यापैकी जवळपास बरीच कामं पूर्णत्वास आली असून काही कामं प्रगतीपथावर आहेत आणि उर्वरित कामं पूर्ण करण्यासाठी वाढीव निधी मंजूर करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. फक्त विकासाचं राजकारण व दांडगा लोकसंपर्क याच्या जीवावर ते पुन्हा एकदा विधानसभेला विजय प्राप्त करतील व परत महायुती सरकार आलं तर विदर्भातून मंत्रिपदाचे प्रमुख दावेदारही असतील असंही तिथल्या राजकीय जाणकारांचं मत आहे. नंबर तीन वर आहेत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव विधानसभेचे आमदार महेश शिंदे. मंडळी, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग दोन निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव विधानसभेवर विजय मिळवला होता. पण दोन हजार पंधरा पासून कोरेगावच्या राजकारणात ऍक्टिव्ह झालेल्या महेश शिंदे यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सगळ्यांना धक्का देत शशिकांत शिंदे यांचा धक्कादायकरित्या पराभव केला. खरं तर महेश शिंदे भाजपकडून कोरेगावमध्ये ऍक्टिव्ह झाले होते, पण दोन हजार एकोणीसला तिकीट वाटपावेळी घोळ झाला आणि महेश शिंदे यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधून शिवसेनेत उडी घेतली. पण त्याआधी तगडा जनसंपर्क आणि जिहे कटापूर वसना वांगणा प्रकल्पावरून त्यांनी जलनायक अशी पदवी मिळवली. पुढे त्या लोकप्रियतेचा, लोकसंपर्काचा आणि परफेक्ट संघटन कौशल्याचा त्यांना निवडणुकीत खूप फायदा झाला आणि ते विजयी झाले. दरम्यान जेव्हा एकनाथ शिंदे त्यांच्या चाळीस आमदारांना घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेले तेव्हा महेश शिंदे सुद्धा त्यांच्यासोबत गेले होते. त्यानंतर शिंदेंची शिवसेना आणि भाजप एकत्र आलं आणि महाविकास आघाडीचं ठाकरे सरकार कोसळलं. आता महेश शिंदे यांच्याकडे कृष्णा खोरे विकास महामंडळाचं उपाध्यक्षपद आलंय. अर्थात त्यांच्या माध्यमातून कोरेगाव विधानसभा मतदारसंघात कोट्यवधींची कामं खेचून आणली गेली असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे. तसंच प्रशासकीय कामासोबत वैयक्तिकरित्या रोज घरी बैठक बोलावून लोकांचे प्रश्न जाणून घेणे, चालू असलेल्या किंवा करायच्या असलेल्या विकास कामांचा आढावा घेणे, गावागावातील तरुणांना आपल्यासोबत घेणे आणि खास करून विरोधकांच्या गोटातील लोकांचा पक्षप्रवेश घडवून आणणे हा त्यांचा दिनक्रम आहे. कोरेगाव मतदारसंघातलं एकही गाव असं नाही जिथं महेश शिंदेंनी काम दिलं नाही अशी त्यांच्याबद्दल मतदारसंघात चर्चा सुरू आहे. त्यामुळे यंदा त्यांच्या विरोधकांच्या गोटात जास्त धास्ती निर्माण झालेली आहे. विशेष म्हणजे त्यांचे विरोधक असलेले शशिकांत शिंदे यांच्याकडून संघटन पातळीवर काही विशेष काम झालेलं पाहायला मिळत नाहीये आणि परिणामी या जोरावर ते यंदा पुन्हा एकदा आमदार होतील असं राजकीय जाणकारांचं मत आहे. चौथे आहेत रत्नागिरी संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातले मंत्री उदय सामंत. दोन हजार एकोणीस साली त्यांनी राष्ट्रवादीच्या सुदेश मयेकर यांचा पराभव केला होता. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या उदय सामंत यांनी म्हाडाचं अध्यक्षपद, उपनेते, कॅबिनेट मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री या जबाबदाऱ्या देखील पेलल्या आहेत. शिवाय कोकणातील काही प्रमुख नेत्यांच्या यादीत देखील उदय सामंत यांचं नाव येतं. सामंत कुटुंबियांचे मतदारांशी, मतदारसंघातील लोकांशी असलेले वैयक्तिक संबंध खूप अजोड आहेत. पण असं असलं तरी सामंतांनी शिंदेसोबतच्या बंडाळीनंतर मतदारसंघात विकास कामांवर फोकस केल्याचं दिसून येत आहे. शिंदे गटाचे सर्वात महत्त्वाचे प्रवक्ते म्हणून सुद्धा मीडियात त्यांनी शिंदेच्या शिवसेनेची बाजू प्रभावीपणे मांडली आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर आणि त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यावर महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना मदत न पुरवल्याचा ठपका ठेवला होता. पण उदय सामंत यांनी त्यांची बाजू मांडली आणि त्या चर्चा थांबल्या. अर्थात मतदारसंघात त्यांच्या वैयक्तिक कामाने प्रभावित झालेली मतं देखील मोठ्या संख्येनं आहेत आणि मधल्या राजकीय बंडानंतर तर त्यांनी त्यांचे तिथल्या नेते कार्यकर्त्यांशी असलेले संबंध अधिक दृढ केलेले आहेत. तसंच उदय सामंत हे महायुती सरकारमधल्या मोठमोठ्या निर्णयात सहभागी असल्यानं त्यांची कायमच राज्यभर चर्चा होत असते. नुकतंच त्यांनी सरकारनं एस टी संपाबाबत घेतलेली भूमिका एस टी कामगारांसमोर मांडली आणि संप निकालात काढला. या सगळ्या गोष्टी त्यांचा विजय निश्चित करण्यासाठी पुरेशा आहेत असंच मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. उदय सामंत हे मागची निवडणूक सत्याऐंशी हजार तीनशे पस्तीस मतांनी विजयी झाले होते. हे लीड त्यांचा मतदारसंघातला प्रभाव जोखण्यासाठी पुरेसे आहे. पुढे चौथे आहेत सुहास बाबर. मंडई सांगलीच्या खानापूर आटपाडीचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचं अकाली निधन झाल्यापासून त्यांचे पुत्र सुहास बाबर खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात चांगलेच ऍक्टिव्ह झाले. मागच्या काही काळात लोकसभेबरोबरच खानापूर आटपाडी विधानसभेची पोटनिवडणूक होणार अशी चर्चा होती, तेव्हा स्वर्गीय अनिल बाबर यांचे पुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर हे शिवसेनेकडून निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे निश्चित झालं होतं, पण पोटनिवडणूक झाली नाही. दरम्यान स्वर्गीय अनिल बाबर यांनी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना सामान्य माणसाच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं. शेताच्या बांधावर जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत त्या भागाचा कृषी विकास शक्य नाही हे ओळखून त्यांनी टेंभू योजनेसाठी राजकीय ताकद वापरून गती देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळंच त्यांना पाणीदार आमदार अशी उपाधी जनतेनं दिली. अर्थात त्यांच्याबद्दल मतदारसंघात असलेल्या सिंपतीचा फायदा घेऊन त्यांचे राजकीय वारसदार असलेले सुहास बाबर आगामी निवडणुकीत विजय साजरा करतील असं बोललं जात आहे. तसंच सुहास बाबर यांची केवळ आमदार पुत्र म्हणून मतदारसंघाला ओळख आहे असं नाही, त्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून गारडी ओढा पात्राचं केलेलं तेरा किलोमीटर रुंदीकरणाचं काम गारडी पॅटर्न म्हणून चर्चेत आहे. मुक्त गोटा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आहे. तसंच पिकांचे देठ पान तपासणीसाठी प्रयोगशाळा उभारण्याचं काम सुद्धा त्यांनी केलंय. त्यातून त्यांची गेल्या दशकापासून राजकीय वाटचाल सुरूच आहे आणि त्या जोरावर ते यंदा आमदार म्हणून निवडून येतील असं म्हटलं जात आहे. त्यानंतर पाचवे नेते आहेत पाटणचे विद्यमान आमदार शंभूराजे देसाई. म्हणजे एकनाथ शिंदेच्या बंडानंतर ठाकरेंच्या सेनेतील नेत्यांना सगळ्यात जास्त कुणी अंगावर घेतलं असेल तर शंभूराजे देसाई यांनी. सडेतोड उत्तर देण्यासाठी प्रसिद्ध असलेले शंभूराजे देसाई यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या सत्यजित सिंह पाटणकर यांचा पराभव केला होता. तसं तरी यंदाही शरद पवार गटाकडून इच्छुक असणारे सत्यजित सिंह पाटणकर हेच देसाई यांचे मुख्य विरोधक असणार आहेत.
सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखला जातो. हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र शंभूराजे देसाईंनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला आणि हळूहळू हा मतदारसंघ भगवामय झाला. देसाई यांनी जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मरळणीच्या माळावर येऊन त्यांना लाल दिव्याच्या गाडीसह सहकार परिषदेचे अध्यक्षपद बहाल केलं होतं. पुढे आपल्या परंपरागत विरोधकांबरोबर देसाईंनी अनेकदा कडवी झुंज दिली, पण सन दोन हजार चारला त्यांना पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत यश मिळालं. पाच वर्षांपूर्वी राज्यात शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सत्तेत आली आणि देसाई गृहराज्यमंत्री झाले. अडीच वर्षांपूर्वी पुन्हा राज्यात नाट्यमय घडामोडी घडल्या, सत्तांतर झालं आणि त्यात देसाईंना कॅबिनेट मंत्रीपदासह सातारचं पालकमंत्रीपद देखील मिळालं. त्या दरम्यान त्यांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामं करून मतदारसंघावर पकड मजबूत केल्याचा दावा केलाय. त्यामुळं त्यांचा पण विजय निश्चित मानला जातोय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देसाईंच्या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार पिछाडीवर राहिल्यानं देसाईंवर आत्मचिंतनाची वेळ आलेली असंही म्हटलं जात आहे. तरीही लोकल फाईट म्हणून आणि मिळालेलं मंत्रिपद यामुळे देसाई ऐन इलेक्शनमध्ये उजवे ठरू शकतात असं राजकीय जाणकारांना वाटतंय. त्यानंतर सहावे नेते आहेत संजय शिरसाट. मंडळी, संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर पश्चिमचे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला राजू शिंदे आणि अरुण बोर्डे यांचा पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आमदार संजय शिरसाटांच्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून संदीपान भुमरेंना चाळीस हजार सातशे एकोणसाठ एवढं लीड मिळालं होतं. त्यावरून तिथं अजूनही संजय शिरसाट यांना मानणारा मोठा मतदार आहे असं जाणकारांचा अंदाज आहे. तसंच शिंदेंनी उभ्या केलेल्या बंडानंतर संजय शिरसाट हे शिंदेंच्या खूप कमी डॅमेज झालेल्या नेत्यांपैकी एक आहेत. त्यामुळे यंदा पुन्हा एकदा त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. पुढे सातवे नेते आहेत सिल्लोडचे विद्यमान आमदार आणि मंत्री अब्दुल सत्तार. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अपक्ष प्रभाकर माणिकराव पालोदकर यांचा चोवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव करून विजय मिळवला होता. म्हणजे अब्दुल सत्तार यांची वक्तव्य जरी कायम वादग्रस्त म्हणून चर्चेत येत असली तरी एका दृष्टीनं त्यांची मतदारसंघात बेधडक नेता म्हणून पब्लिसिटी झालेली आहे. तसंच मागच्या काही काळात राज्याचे कृषी मंत्री झाल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणारे नेते म्हणून त्यांनी ओळख करून घेतले. तसंच मागं त्यांनी आम्ही एकनाथ शिंदे यांची री ओढत आम्ही हिंदुत्वासाठी शिवसेना सोडली असं वक्तव्य केलं होतं. तेव्हा त्यांच्यावर ठाकरेंनी टीका केली असली तरी मतदारसंघातील हिंदू केडर मात्र भलताच खुश झाला होता. त्यामुळे आता मतदारसंघातील विकास कामं आणि हक्काच्या मतदारांच्या भरवशावर ते यंदाही पुन्हा विजय होतील असं म्हटलं जात आहे. त्यानंतर आठवे नेते आहेत गुलाबराव पाटील. मंडई जळगाव ग्रामीण मतदारसंघाचे विद्यमान आमदार गुलाबराव पाटील हे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री आहेत. दोन हजार एकोणीस साली त्यांनी अपक्ष उभे राहिलेल्या चंद्रशेखर अत्तरदे यांचा पराभव केला होता.
सध्या त्यांच्यासमोर तिथं कुणीही तगडा प्रतिस्पर्धी दिसत नाही. तसंच गुलाबराव पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची धडाडती तोफ म्हणून ओळख मिळालेले नेते आहेत. नुकतंच त्यांनी अर्थ खात्यासारखं नालायक खातं कुठलं नाही म्हणून अप्रत्यक्षपणे अजितदादांना टार्गेट केल्याचं कळत आहे. दरम्यान मागच्या काही काळात त्यांनी मतदारसंघावर ठेवलेलं वर्चस्व आणि विकास कामांच्या माध्यमातून मतदारांशी ठेवलेला कनेक्ट यामुळं ते यंदाची निवडणूक जिंकतील असं बोललं जात आहे. मागच्या निवडणुकीत गुलाबराव हे सेहेचाळीस हजार सातशे एकोणतीस मतांनी विजयी झाले होते, हेही इथं विशेष नोंद घेण्यासारखं आहे. असो, पुढे नवे नेते आहेत दीपक केसरकर. म्हणजे एकनाथ शिंदेंनी शिवसेनेची दोन शकलं केल्यापासून ठाकरे व शिंदे गटात जो वादाचा कलगीतुरा रंगला त्यात अतिशय संयमानं भूमिका घेऊन शिंदे गटाची बाजू मांडायचं काम कुणी केलं असेल तर ते दीपक केसरकरांनी. शांत, संयमी आणि विकासात्मक राजकारण करणारे नेते म्हणून केसरकरांची ओळख आहे. तसंच मतदारसंघासह राज्यात त्यांची सुसंस्कृत शिक्षित नेता अशी ओळख आहे. म्हणूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी दीपक केसरकर यांना शालेय शिक्षण विभागाची महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आहे. केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात. त्यांनी दोन हजार एकोणीस साली अपक्ष उभ्या राहिलेल्या राजन तेली यांचा पराभव केला होता. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी लीड मिळवून द्यायची कामगिरी करून दाखवली होती. केसरकरांमागे अजूनही त्यांच्या मतदारसंघातला मूळ शिवसैनिक उभा आहे आणि म्हणून त्यांचाही विजय सोपा आहे असं म्हणूनच म्हटलं जात आहे. त्यानंतर दहावे नेते आहेत मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार दादा भुसे. म्हणजे नाशिक आणि मालेगावातील प्रस्थापित नेत्यांना कायमचं घरी बसवणारा नेता, पराभवाविरुद्धचं राजकारण करणारा नेता, अशक्य ते शक्य करून दाखवणारा नेता अशी दादा भुसे यांची राज्याच्या राजकारणात ओळख आहे. दोन हजार एकोणीस साली काँग्रेसच्या तुषार शेवाळे यांचा त्यांनी पराभव केला होता. तसंच मागच्या वीस वर्षांपासून मालेगावच्या राजकारणात एंट्री केल्यापासून त्यांनी सहकार महर्षी भाऊसाहेब हिरे यांच्या वारसांना सुद्धा वेळोवेळी हादरे दिलेले आहेत. ग्रेट राजकारणी यासोबतच समाजकारणी म्हणून सुद्धा त्यांची मतदारसंघात चर्चा आहे. कृषी मंत्री असताना कुणी त्यांच्या कामाचं कौतुक केलं तर कुणी त्यांना माहिती नसताना खातं दिलं म्हणून टीकाही केली. पण तरीही त्यांनी उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या नेतृत्वाचा ढोल वाजवलाच. लोकांच्या बांधावर जाणारा नेता असंही त्यांच्याबद्दल परसेप्शन आहे. त्यामुळे त्यांचा विजय निश्चित होईल असं म्हटलं जाते. पण आता यंदाच्या निवडणुकीत ते स्वतः उभे राहणार की त्यांचे सुपुत्र आविष्कार भुसे यांना उभे करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यानंतर बारावे नेते आहेत नांदगाव विधानसभेचे विद्यमान आमदार सुहास कांदे. मंडळी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली बाहुबली नेते छगन भुजबळ यांचे सुपुत्र पंकज यांनी राष्ट्रवादीकडून नांदगाव विधानसभा मतदारसंघावर विजयी पताका फडकवली. पण दोन हजार एकोणीस साली मात्र एक संद शिवसेनेच्या सुहास कांदे यांनी पंकज यांची विजय हॅट्रिक रोखत नांदगावमध्ये विजयश्री खेचून आणली. तेव्हापासून अनेक वेळा त्यांच्यात आणि भुजबळ कुटुंबियांमध्ये तूतू मेमे झालेली दिसून आली.
त्यामुळं यंदा महायुती असताना सुद्धा या निवडणुकीत ते एकत्र नांदतील का हा यक्ष प्रश्न आहे. महायुतीकडून विजय सीट त्याचा उमेदवार या तत्वानुसार आमदार सुहास कांदे हेच यंदा निवडणूक रिंगणात राहतील हे निश्चित आहे. आणि गेल्या पाच वर्षात त्यांनी विविध विकास कामांची पूर्तता करून मतदारसंघात स्वपक्षाची चांगली ताकद वाढवली असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्याचाच परिणाम म्हणून लोकसभा निवडणुकीत महायुतीला नांदगावमधून तब्बल बेचाळीस हजारांचं मताधिक्य मिळालं आणि त्यांनी स्वतःची मतदारसंघावरची पकड सिद्ध केली आणि म्हणून ते सुद्धा यंदा सहज विजय प्राप्त करतील असं बोललं जात आहे. पण महायुतीतील राष्ट्रवादीकडूनच समीर भुजबळ सुद्धा यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं म्हटलं जात आहे. तेव्हा नांदगावची लढत चुरशीची होण्याची चिन्ह आहेत. त्यानंतर तेरावे नेते आहेत दिग्रस विधानसभेचे आमदार संजय राठोड. संजय राठोड हे ग्रामीण भागातील आमदार आहेत अशी मतदारसंघात जनभावना आहे. ते शिवसेनेच्या कोट्यातून कॅबिनेट मंत्री झालेले विदर्भातील एकमेव आमदार आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस विधानसभा मतदारसंघात बंजारा समाजाचं नेतृत्व करणारे आक्रमक शिवसैनिक म्हणून त्यांना ओळखलं जातं. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांची शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी दारव्हा, दिग्रस, नेर या तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक यशस्वी बांधणी केलेली आहे. यवतमाळातील जवाहरलाल दर्डा विमानतळाला संत गाडगेबाबा विमानतळ हे नाव देण्यासाठी त्यांनी धावपट्टी खोदून मोठं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानं राज्यात सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. पुढं पूजा चव्हाण प्रकरणात त्यांच्या इमेजला धक्का बसला, पण विकास कामांच्या आणि बंजारा ध्रुवीकरणाच्या जोरावर त्यांनी दिग्रस मतदारसंघात आपलं वर्चस्व कायम राखलं आणि यंदाही त्यांना त्याचा फायदा होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढे चौदाव्या नेते आहेत चोपडा विधानसभेचे आमदार लता सोनावणे. लता सोनावणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयदीश वळवी यांना पराभूत केलं होतं. मंडळी, मध्यंतरी जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर सोनावणे यांची आमदारकी धोक्यात आली होती आणि विरोधकांनीही त्यांची बंडखोर आमदार म्हणून इमेज करण्याचा प्रयत्न केला. पण तरी शांततेत लता सोनावणे यांनी आपली विकास कामं सुरूच ठेवली आणि जनसंपर्क वाढवण्यावर भर दिला. परिणामी चोपडा बाजार समितीच्या निवडणुकीवेळी शिंदे गटाच्या आमदार लता सोनावणे यांच्या नेतृत्वात भाजप शिंदे गटाच्या शेतकरी विकास पॅनलनं नऊ जागांवर विजय मिळवला आणि सोनावणे यांनी त्यांची ताकद सिद्ध केली आणि म्हणून यंदा त्यांचा विजय सोपा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. आता सर्वात शेवटचे म्हणजेच पंधरावे नेते आहेत ते म्हणजे दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम. म्हणजे शिवसेनेची कडाडती तोप अशी ओळख असलेले रामदास कदम यांचे सुपुत्र एवढीच ओळख न ठेवता योगेश कदम यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वानं मतदारसंघात मोठी लोकप्रियता मिळवलेली आहे. त्यांनी दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीचे संजयराव कदम यांचा पराभव केला होता. नुकतंच एका कार्यक्रमादरम्यान योगेश कदम यांनी माझ्या इतका निधी कुणी आणून दाखवला नाही असं म्हणत मतदारांना साथ घातली होती. दापोलीत रामदास कदम यांचा मोठा प्रभाव आहे, त्याचाही फायदा योगेश कदम यांना येत्या निवडणुकीत होईल. पण यंदा त्यांचे चुलत बंधू अनिकेत कदम ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशा चर्चा आहेत.
आता त्याला योगेश कदम कसं टॅकल करतात ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मंडळी, एकनाथ शिंदे यांचे हे पंधरा नेते यंदा विधानसभेला पुन्हा एकदा विजयी पताका फडकवतील असं म्हटलं जात आहे. अर्थात या व्यतिरिक्तही शिंदेच्या शिवसेनेचे बरेच नेते आहेत जे ठाकरे पवारांच्या राजकारणाला छेद देत बाजी मारू शकतात. पण तुम्हाला या नेत्यांच्या विजयाबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अजून असे शिंदेच्या शिवसेनेचे कोणते नेते आहेत जे या निवडणुकीत विजयी घोडदौड राखू शकतात तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.